तुम्ही जर जिल्हा सत्र न्यायालयामधील शिपाई, कनिष्ठ लिपिक आणि स्टेनोग्राफर या पदाची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेमकी जी काही जिल्हा सत्र न्यायालयाची भरती आहे तर ती भरती आता स्टेनोग्राफर या पदापासून सुरुवात झालेली आहे. तर किती दिवसामध्ये संपूर्ण प्रोसेस होणार आहे यामध्ये सर्व गोष्टींचा समावेश असेल. शिपाईची चपळता चाचणी असेल, तसेच इंटरव्ह्यू आणि त्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदाची टायपिंगची परीक्षा, मराठी असेल, इंग्लिश असेल आणि इंटरव्ह्यू. तसेच स्टेनोग्राफर या पदाची तर अपडेट या ठिकाणी आलेलीच आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे आहे स्टेनोग्राफर या पदाचं पूर्ण वेळापत्रक. परीक्षेपासून तर इंटरव्ह्यूपर्यंत या ठिकाणी त्यांचं वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता सोळा सातपासून सुरू होणार आहे. तर ह्या ठिकाणी पहा त्यांचं टाईम टेबल दिलेलं आहे. तर चोवीस सात दोन हजार चोवीस English शॉर्ट हँड टेस्ट या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस सातला मराठी शॉर्ट टेस्ट या ठिकाणी होणार आहे. तसेच सव्वीस सातला result English short hand test and Marathi या दोन्हीचं या ठिकाणी रिझल्ट लागणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी यांची जी काही प्रोसेस आहे पूर्ण तीस सात दोन हजार चोवीसपर्यंत चालणार आहे. म्हणजेच या ठिकाणी यांची प्रोसेस संपणार तीस सात दोन हजार चोवीस. आता प्रश्न पुढचा आहे, जे काही राहिलेली पदं आहेत, राहिलेले दोन पदं आहेत आपले कनिष्ठ लिपिक आणि शिपाई आणि हमाल. तर आता ही परीक्षा, ही जी काही प्रोसेस आहे किती दिवसामध्ये संपेल असे बऱ्याच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी प्रश्न आहे. तर मित्रांनो आता जास्त वेळ तुमच्याजवळ शिल्लक राहिलेला नाही. पहा आजपासून म्हणजे एक्झाम मी तुम्हाला डायरेक्टली लास्ट डेट सांगतो. या ठिकाणी जे काही सर्व प्रोसेस असेल जिल्हा सत्र न्यायालयाची जेवढे काही पद असतील सर्व पदांचीच प्रोसेस त्यांची त्यांनी कव्हर करणार आहेत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी सर्व प्रोसेस होणार आहे तिन्ही पदाची. त्याच्यामध्ये स्टेनोग्राफर आलं, पिऊन आलं आणि त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिक आलं. इंटरव्ह्यू पूर्णपणे संपणार आहे. म्हणजेच पूर्ण भरतीची प्रोसेस ही एकतीस ऑगस्टपर्यंतच होणार आहे. म्हणजेच वेळ भरपूर कमी आहे या ठिकाणी तुम्हाला टायपिंगची तयारी करण्यास. सोळा तारीख आहे. पहा आता इथून जे काय स्टेनोग्राफर या पदाची जशी परीक्षा संपतील, कधी संपणार आहे तीस तारखेला. त्याच्यानंतर लागलीच कनिष्ठ लिपिक आणि पिऊन यांची जे काय येईल अपडेट येईल, त्यांची सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि लागलीच त्यांची डेटसुद्धा येईल, एक्झाम कधी आहे काय नाही. अशा पद्धतीनं दीड महिन्याच्या आतमध्ये इथून पुढं आता तुमच्याजवळ राहिलेला आहे केवळ दीड महिना. दीड महिन्याच्या आतमध्ये सर्व जेवढे काय पोस्ट आहेत त्या सर्व पोस्टांचं इंटरव्ह्यू देखील होणार आहे एकतीस ऑगस्टच्या अगोदर. म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत एकंदरीत पूर्ण भरती पार पाडली जाणार आहे. म्हणजे एकंदरीत तुमच्याजवळ फक्त केवळ आणि केवळ शिल्लक राहिलेले आहेत, किती दिवस राहिलेले आहेत केवळ तुमच्याजवळ या ठिकाणी पंचेचाळीस दिवस तुमच्याजवळ काय आहेत शिल्लक राहिलेले आहेत, पुढचे तीस आणि हे पंधरा. तर ह्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं तयारी करायची आहे, तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला जे काही कनिष्ठ लिपिक या पदाची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी टायपिंगची चांगल्या प्रकारे तयारी करावी लागणार आहे. कारण रिझल्ट हा केवळ आणि केवळ आता टायपिंगवरच आहे आणि इथून पुढे जे काही राहिलेले दिवस आहेत आता बाकीचे सगळं अभ्यास थांबून तुम्हाला जास्तीत जास्त टायपिंगवर भर द्यावा लागणार आहे. कारण जास्त वेळ आता या ठिकाणी शिल्लक राहणार नाही, भरती ही फास्ट होणार आहे. कारण स्टेनोग्राफर या पदावरूनच तुम्ही लक्षात घ्या की किती फास्ट त्यांची प्रोसेस होत आहे. लागलीच एक्झाम आणि लागलीच रिझल्ट आणि लागलीच काय होत आहे इंटरव्ह्यू, म्हणजे जास्त आता वेळ मिळणार नाही. तर यासाठी तुम्हाला जर टायपिंगच्या प्रॅक्टिस करण्यासाठी जर व्यवस्थित तुम्हाला पॅसेज जर पाहिजे असतील तर आपण तुमच्यासाठी पॅसेज तयार केलेले आहेत. जर पॅसेज घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी लिंकला तुम्ही त्या वेबसाईटला भेट दिल्याच्यानंतर तिथून तुम्ही ते पॅसेज डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला आणि सबस्क्राईब करत चला. लाईक केल्यानं जास्तीत जास्त आम्ही पण तुमच्यासाठी चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करत चला. अजून तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.